या गेल्या आठवड्यातल्या घडामोडी पाहत असताना आपल्या लक्षात येतं की विधानसभेचं बजेट सत्र सुरू आहे. पण या बजेट सत्रामध्ये सुरू काय, तर पुरवणी मागण्यांवरती जास्त चर्चा होत आहेत, पुरवणी मागण्या मान्य केल्या जात आहेत आणि मूळ अर्थसंकल्पावरती चर्चा कमी होत आहेत. यासोबतच dishasaliyan, sushantsingh राजपूत यासारखे जुने मढी उकरून काढली जात आहेत आणि त्यावरती चर्चा होते. वैयक्तिक खाजगी आकसापोटी ही चर्चा होते. आपण हे पाहणार आहोत. यासोबतच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी पुन्हा नव्यानं आंदोलन होतंय. रविकांत तुपकर शेतकरी नेते हे आंदोलन करतायत. या आंदोलनाचं फलित काय, हे आंदोलन काय झालं हेही आपण बघणार आहोत. यासोबतच maharashtrabhusanpuraskar 2024 साठीचा जाहीर झालाय. यानंतर महाराष्ट्रातल्या शिक्षकांवरती वेळ काय आली आहे तेही आपल्याला बघायचं आहे. CBSE pattern महाराष्ट्रात राबवला जाणार आहे आणि तो सरसकट राबवला जाणार आहे. यासोबतच नवं शैक्षणिक धोरण 2020 नुसारही आता अंमलबजावणी सुरू होते. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र भूषण जो पुरस्कार दिला गेला आहे तो पुरस्कार कोणाला दिला गेला आहे, त्याचं स्वरूप काय आणि तो कसा आहे, या संबंधातली सगळी चर्चा आपण या पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूयात वर्तमान महाराष्ट्राचा हा नवा एपिसोड. नमस्कार, मी केतन कुमार पाटील. तर चला बघूयात सगळ्या घडामोडी अतिशय विस्तृतपणे. विधानसभेचा वेळ खाजगी आकसासाठी वाया घालवणं योग्य आहे का? dishasaliyan आत्महत्येचा आणि sushantsingh राजपूत यांच्या प्रकरणाचा संदर्भ देऊन सांगायचं झालं तर दोन्ही प्रकरणं न्यायालयीन कारवाईच्या अधीन आहेत. कोर्टानंच या प्रकरणांवर योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. मात्र काही राजकीय नेते आणि प्रतिनिधी या न्यायिक प्रक्रियेत असलेल्या प्रकरणांवर चर्चा करण्यासाठी विधानसभेचा वेळ वापरत आहेत. विधानसभेचा वेळ खरं तर जनतेच्या मुख्य समस्यांवर, बेरोजगारी, महागाई, शेतकरी, आरोग्य, शिक्षण यासारख्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी वापरला पाहिजे. परंतु काही राजकीय आकस आणि वैयक्तिक द्वेषापोटी या व्यासपीठाचा गैरवापर होतो हे सध्या आपल्याला विधानसभेतनं दिसतंय. जर कोणी ठोस पुरावे किंवा माहिती घेऊन आलं असेल तर न्यायालयीन प्रक्रियेत ती मांडली जावी. राजकीय हेतूंनी किंवा वैयक्तिक द्वेषामुळे विधानसभेचा वेळ घालवणं म्हणजे जनतेच्या विश्वासाचा आणि करदात्यांच्या पैशांचा अपव्यय होतोय. सामान्य नागरिकांवरती हा अन्यायच आहे. लोकशाहीमध्ये सत्य बाहेर येतच, पण त्यासाठी न्यायालय, चौकशी संस्था या काम करतात. म्हणूनच dishasaliyan असो, sushantsingh राजपूत असो यासारख्या दुर्दैवी प्रकरणांवरती विधानसभेत चर्चा करून राजकीय आक्षेप घेणं योग्य नाहीये. विधानसभेचा वापर खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या हितासाठी, मुद्द्यांसाठी व्हावा, ज्यामुळे आपल्या समाजाचा विकास आणि जनतेच्या समस्या सोडवण्यांवरती लक्ष केंद्रित करता येईल, हे धोरण निर्मात्यांनी पाहिलं पाहिजे. लोकांचा वेळ, पैशांचा अपव्यय ह्या तर घटना आहेतच, पण अनेक मुख्य चर्चे हे मुद्दे चर्चेत न घेता वेगळी वाट हे धरतात का? जसं की औरंगजेबाचा मुद्दा असेल, कबरीचा मुद्दा असेल, मग हे अचानक वेळ आल्यावरती मागे कसे पडतात हेही लोकांनी पाहण्यासारखं आहे. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातले शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मुंबईकडे आंदोलनाची घोषणा केली होती. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा पोलिसांनी त्यांना 16 मार्च रोजी कलम 168 नुसार नोटीस बजावली, ज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही आंदोलन करू नये असं लोकशाही असलेल्या गणतंत्र भारतामध्ये सांगितलं जातं आणि तेही शेतकऱ्यांच्या हितासाठी जेव्हा आंदोलन होतं तेव्हा, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा त्यांना देण्यात आला होता. तुपकर यांनी या नोटिसीला न जुमानता आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केला होता. त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी 18 मार्च रोजी सकाळी 9 वाजता बुलढाणा येथील क्रांतिकारी हेल्पलाईन सेंटरपासून मुंबईकडे रवाना होणार होते. मात्र पोलिसांनी त्यांच्या निवासस्थान आणि कार्यालयाबाहेर कडक बंदोबस्त तैनात केला आणि त्यांच्या अनेक समर्थकांना ताब्यात घेतलं. या कारवाईमुळे तुपकर भूमिगत झाले आहेत असं समजलं जात होतं. पोलिसांच्या या कारवाईमुळे शेतकऱ्यांमध्ये आता नाराजीचं वातावरण आहे. तुपकर यांच्या नेतृत्वाखालील हे आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, पिकांच्या योग्य भावासाठी, सोयाबीनसाठी, सातबाऱ्यासाठी, सातबारा क्लिअर करण्यासाठी, इतर मागण्यांसाठी होतं. तुपकर यांनी यापूर्वीही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलन केलं असून शेतकरी संघटना, शेतकरी नेतृत्व यामध्ये ते सलग आंदोलन करून शेतकऱ्यांप्रती आपली सहानुभूती व्यक्त करतातच, पण शेतकऱ्यांसाठी आवाजही उठवते. त्यांच्या प्रकृतीची चिंता त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त केली जात होती. सध्याच्या परिस्थितीत तुपकर यांच्या पुढील पावलांवर सर्वांचं लक्ष आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी पुढील आंदोलनाची दिशा काय असेल हेही पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. अतिशय अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यासाठी रविकांत तुपकर हे प्रसिद्ध आहेत. शेतकऱ्यांचा आवाज विधानसभेमध्ये त्यांना मांडता यावा यासाठी ते vidhansabha, लोकसभाही लढवलेले आहेत. पण त्यांना शेतकरीही त्या मतदारसंघातनं साथ देत नाहीत का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढे बघूयात maharashtrabhusanpuraskar. पहिल्यांदाच एका अप्रतिम अपक्ष राजकीय कलेचा गौरव झालेला आपल्याला दिसतोय. महाराष्ट्र भूषण हा राज्यातला सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. अनेकदा राजकीय प्रभावाखाली दिला गेलेला आहे. मात्र यंदा पहिल्यांदाच तो एका संपूर्णतः अपक्ष, अराजकीय, निर्मितीशील कलेच्या साधकाला ज्येष्ठ शिल्पकार ramsutar यांना प्रदान करण्यात आलाय. हे विशेष महत्त्वाचं ठरतं, कारण महाराष्ट्र भूषण मिळवणाऱ्या बहुतेक व्यक्ती राजकीय, सांस्कृतिक किंवा सामाजिक चळवळीशी जोडलेल्या होत्या. मात्र ramsutar हे केवळ त्यांच्या असामान्य कौशल्यामुळे या सन्मानास पात्र ठरले. यासोबतच महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या इतिहासात बहुतेक वेळा हे गौरव एका विशिष्ट वर्गाकडे, वर्णाकडे, पृष्ठभूमीतील व्यक्तींना मिळत आलेले आहेत. मात्र ramsutar हे या अश्रेणीबद्ध समाजातून येणारे पहिले थोर शिल्पकार आहेत, ज्यांनी केवळ आपल्या कलेच्या बळावर जागतिक कीर्ती मिळवली. त्यांच्या संघर्षमय प्रवासातून हे स्पष्ट होतं की प्रतिभा, मेहनत, निष्ठा या गुणांच्या जोरावर कुणीही यश मिळवू शकतं. ही निवड महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक दृष्टिकोनात एक मोठा बदल दाखवते का, की ही फक्त एक लकाकी आहे? कला, शिल्प आणि सर्जनशीलतेचा सन्मान हा राजकीय विचारसरणी किंवा जात पंथाच्या चौकटीपलीकडे जाऊन व्हायला हवा, याचं हे ठोस उदाहरण आहे. ramsutar यांचा maharashtrabhusanpuraskar हा केवळ त्यांचा गौरव नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेत एक नवीन दिशा देणारा ऐतिहासिक क्षण आहे. राज्य सरकारने CBSE शिक्षणाचा पॅटर्न महाराष्ट्रभर राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हा वास्तवाचा विचार झालाय का हेही यामध्ये बघावं लागेल. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शाळांमध्ये CBSE शिक्षण पद्धत लागू करण्याचा निर्णय घेतला असून पाठ्यपुस्तकं मराठीत उपलब्ध करून दिली जातील. हा निर्णय शिक्षणाच्या दर्जात सुधारणा करण्याच्या उद्देशानं घेतला असला तरी प्रत्यक्षात त्याच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेली साधन संपत्ती, शिक्षकांचं प्रशिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या गरजा याचा विचार पुरेशा प्रमाणात झालेला दिसत नाही. महत्त्वाची आव्हानं या निर्णयामागची काय असणार आहेत? तर शिक्षकांचं प्रशिक्षण हे महत्त्वाचं आव्हान असेल. CBSE अभ्यासक्रमासाठी वेगळी अध्यापन पद्धती लागते. राज्याच्या शाळांमध्ये कार्यरत असलेले शिक्षक या नव्या प्रणालीसाठी कितपत सक्षम आहेत, त्यांच्या प्रशिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात वेळ, संसाधन आणि नियोजनही आवश्यक आहे. संसाधनांची कमतरता हा मुद्दा तर आहेच, पण महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागातील शाळांमध्ये मूलभूत सुविधा सुद्धा उपलब्ध नाही आहेत. डिजिटल शिक्षणाचं साधन, वाचनालय, योग्य प्रशिक्षण नसताना केवळ अभ्यासक्रम बदलणं कितपत उपयोगी ठरणार आहे? विद्यार्थी आणि पालकांची मुख्य अडचण काय? तर CBSE अभ्यासक्रमाच्या संकल्पना आणि शिक्षण पद्धती राज्य मंडळाच्या तुलनेत वेगळ्या आहेत. पालक आणि विद्यार्थ्यांना त्यासोबत जुळवून घेण्यासाठी पुरेसं मार्गदर्शन, मदतीची यंत्रणा आपली तयार आहे का? राज्य शिक्षण मंडळाचं भवितव्य काय असेल हाही मोठा प्रश्न आहे. जर सरकारच्या शाळांमध्ये CBSE पद्धत लागू केली जात असेल तर राज्य शिक्षण मंडळाच्या अभ्यासक्रमाचं काय? यामुळे राज्य मंडळाच्या शाळा दुर्लक्षित राहणार नाहीत का? भविष्यात सर्वच शाळा CBSE करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे का? शिक्षकांवरचा ताण कमी होणार का? शिक्षकांवरचा ताण वाढणार आहे का? शाळाबाह्य उपक्रम, शाळाबाह्य कामं लावून शिक्षकांवरती अधिक प्रशासकीय कामांचा लोंढा पडणार आहे का? CBSE प्रणाली आल्यानंतर त्यांना नवीन प्रशिक्षण, नवीन कार्यपद्धती शिकावी लागेल. त्याहून अध्यापनाचा दर्जा सुधारेल की आणखी या व्यवस्थेत गोंधळ निर्माण होईल हेही पाहावं लागेल. राज्य सरकारने हा निर्णय घेताना केवळ CBSE हा दर्जेदार शिक्षणाचा पर्याय या एकाच गृहीतकावरती न थांबता त्याची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य तयारी करायला हवी. शिक्षकांना प्रशिक्षित करण्यासाठी विशेष उपक्रम, विद्यार्थी आणि पालकांसाठी मार्गदर्शन तंत्र, ग्रामीण आणि निमशहरी भागांसाठी आवश्यक साधन संपत्ती या गोष्टी आधी प्रस्थापित करायला हव्यात. नुसता अभ्यासक्रम बदलून शिक्षणाचा दर्जा सुधारला जात नाही. महाराष्ट्रात अनेक इंग्रजी माध्यमाच्या शाळा, semi English, junior KG, senior KG, पण महाराष्ट्रातली सगळीच पोरं इंग्रजी बोलायला लागली नाहीत. महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेतील नेमक्या अडचणी ओळखून त्यावर उपाय करण्याची खरी गरज आहे. CBSE प्रणाली राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात फायदेशीर ठरेल का याचा सखोल अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे. या होत्या आजच्या महाराष्ट्रातल्या मागील आठवड्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. तुम्हाला आमचा वर्तमान महाराष्ट्र कार्यक्रम कसा वाटतो, त्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, अनेक इतर प्रेक्षकांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.